नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिर्डी लोणी येथे शेतकऱ्याच्या मेळाव्यात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी असं सांगितलं की टनामागं पाच रुपये द्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यासाठी. आणि साखर कारखानदारांनी काही काही साखर कारखानदारांनी नकारात्मक भूमिका दाखवली. आता एवढी नकारात्मक भूमिका दाखवली की त्याच्यासोबत लगेच त्यांना मानणारी काही मंडळी असतात, शेतकरी नेते वगैरे, त्यांना ही संधी मिळाली की शेतकऱ्याचा पैसा शेतकऱ्याचा पैसा, आणि टनामागं पाच रुपये मागितले आणि महाराष्ट्रात झाला गोंधळ. वास्तविक त्या कार्यक्रमाला देशाचे गृहमंत्री आणि ज्यांच्याकडे सहकार खातं आहे ते अमितजी शहा ते उपस्थित होते. आता फडणवीसांनी त्या कार्यक्रमात असं सांगितलं शेतकरी मेळाव्यात की आम्ही पाच रुपये मागितले तर कारखानदारांनी विरोध केला, पण मी असे काही कारखाने शोधून काढलेत की जे काटा मारतात आणि प्रचंड पैसा गोळा करतात.
शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील मागे पुढे पाहता आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता पंचवीस रुपये द्या तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाही आहे.
आता हे काटा मारतात आणि मी शोधून काढले हे राज्याचा एक मुख्यमंत्री जर म्हणत असेल तर त्यांना कोणी अडवलंय का की गृह खात्याकडं सांगावं, तातडीनं धाडी माराव्या, भरारी पथकं नेमावीत आणि पकडावं यांना. शेतकऱ्याचं एवढं जर नुकसान होत असेल आणि तुम्ही जर ते शोधून काढलं असेल की काटा मारणारी कारखाने कोण आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलंय शोधून काढणार आहे म्हणून काढलेत, मी काही शोधून काढलेत म्हणले, माझ्या लक्षात आले म्हणले. आता खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्या भाषणात खुलासाही केला की आम्ही एफ आर पीमधून मागत नाही आहोत, तर तुमच्या नफ्यातून पाच रुपये द्या म्हणून सांगितलं. मग नफ्यातून मागितलं याचा अर्थ काय की कारखान्याचे पैसे मागितले, शेतकऱ्याचे पैसे नाही मागितले. आता यावर्षी काय होतं, येत्या एक नोव्हेंबरला गाळप होणार आहे. साखर आयुक्ताने सांगितलंय की भरारी पथकं स्थापन करा. आता खरं म्हणजे साखर आयुक्तानेच भरारी पथकं स्थापन करायला पाहिजेत. त्यांनी कुणाला सांगितलं? रजिस्ट्री ऑफिसमधल्या लोकांना सांगितलं असेल, त्या कॉपरेटिव्हचे रजिस्ट्रार जे आहेत त्या लोकांना सांगितलं असेल. आता हे रजिस्ट्रार असतील, वजन काटे मापक त्यांचाच विषय असतो, ते लोक असतील, ते सगळे कारखान्याचे जे चेअरमन आहेत, संस्थापक आहेत, मालक आहेत, हे लोक खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, तर यांच्या कारखान्यावर जाऊन भरारी पथक करून काही एफ आय आर वगैरे नोंदवतील अशी बिलकुलच शक्यता नाही आहे.
त्यामुळं स्वतः जातीनं मुख्यमंत्र्यांनी हा विषय लावून धरला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जर विषय लावून धरला तर मग नियम, कायदे, तरतुदी याच्याकडं सगळे अधिकारी लक्ष देतील. आता खरं म्हणजे साखर कारखान्याचे मालक बनून बसलेले जे लोक आहेत सहकारी कारखान्याचे, म्हणजे अक्षरशः तीस तीस चाळीस चाळीस वर्ष हे लोक कारखान्याचे मालक होऊन बसले आहेत. म्हणजे पैसा शेतकऱ्याचा, जमिनी सरकारच्या, पाणी सरकारचं, लाईटमध्ये कन्सेशन आहे, सहकारी बँकाचं कर्ज आहे आणि मालक मात्र कारखानदार झालेले आहेत. आणि त्यामुळं या कारखान्याच्या माध्यमातून पुन्हा त्यांनी शिक्षण संस्थाचं जाळं निर्माण केलेलं आहे. आणि हे सगळं असताना पिढीजात असल्यासारखं बापाच्या नंतर मुलगा, मुलाच्या नंतर नातू हे चेअरमन होणं आणि पूर्ण त्यांनी सभासद करून घेणं. बरं, इतकं असून शेतकऱ्यांचा ऊस जातो का? तर जे शेतकरी कारखान्याला ऊस घालतात त्या शेतकऱ्यांचं सभासदत्व बऱ्याचदा नसतं. म्हणजे ठरवून आम्ही यावेळेस एकच हजार काढले, अरे जेवढे तुमच्या कार्यक्षेत्रात ऊस उत्पादक आहेत त्या सगळ्यांना सभासदत्व द्या ना, असं देत नाहीत. लोक हायकोर्टात जातात आणि मग एकीकडं आपण म्हणतो की सभासदाचाच ऊस आम्ही गाळप करतो आणि दुसरीकडं कार्यक्षेत्रातल्या ऊस उत्पादकांना सभासदत्व देत नाही. हे सगळं राजकारणाचा भाग आहे. आता मदत निधी देण्यासाठी जे कारखानदार नकारात्मक बोलले किंवा जे पुढारी नकारात्मक बोलले, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी जेव्हा सांगितलं की मी असे काही कारखाने शोधून काढलेत की जे काटा मारतात, ताबडतोब कारखानदाराची रांग लागली चेक घेऊन, अशी कुजबूज आहे बरं का, चर्चा आहे, म्हणजे खरं खोटं कारखानदाराला आणि मुख्यमंत्र्यालाच माहीत, परंतु प्रचंड रांग लागली, लोक द्यायला लागले. महाराष्ट्रामध्ये दोनशे साखर कारखाने, अतिवृष्टीमध्ये बत्तीस ते तेहतीस जिल्हे महाराष्ट्राचे त्या ग्रस्त झालेले आहेत आणि पासष्ट लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. अशा काळामध्ये मदतीसाठी पैसे उभारताना सरकारची दमछाक होते आहे. सरकारची दमछाक होते आहे म्हणजे काय, सणावाराला एकीकडं वेतन द्यायचं, दुसरीकडं लोकप्रिय मोफत योजना बंद करायच्या नाहीत, मग लाडक्या बहिणीचे पैसे असोत, कुठल्या सबसिड्या असोत ते द्यायच्या, आणि मग काय एक पाच रुपये टनामागं जर मागितले तर काही साखर कारखानांनी कारखानदारांनी गोंधळ घातला. मग कदाचित ते विरोधी पक्षाचे असतील किंवा त्यांना काही विरोध असेल. आता महाराष्ट्रामध्ये ऊसाचं क्षेत्र तेरा पॉईंट पाच लाख हेक्टर आहे आणि दोनशेपेक्षा जास्त कारखाने आहेत. मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुंदर पर्याय शोधला होता की थोडे थोडे पैसे सगळीकडून, म्हणजे काही मग शिक्षण संस्थांनी द्यावे, काही धर्मादाय संस्थांनी द्यावे, काही सामाजिक संस्थांनी द्यावे, काही उद्योगपतींनी द्यावे. तसं एक साखर कारखानदारांनी सहकारी क्षेत्रातल्या बँका आहेत, बँकांनी काही पैसे द्यावेत, नफ्यातला काही हिस्सा द्यावा, नुकसानीतल्या बँकांनी द्यावा असं मुळीच नाही, पण कर्मचाऱ्याचं एक दिवसाचं वेतन कापावं. तर एकूण काय, तर प्रकल्पग्रस्त जे शेतकरी आहेत, जे पासष्ट लाख हेक्टरमध्ये जे नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना मदतीसाठी पैसा उभारला पाहिजे, तो पैसा दिला पाहिजे आणि सगळ्यात जबरदस्त मदत झाली पाहिजे की शेतकरी पुन्हा उभारला पाहिजे. आणि मग जे कारखानदार विरोध करतात त्यांना कदाचित दबावात आणण्यासाठी मुख्यमंत्री म्हणाले का माहीत नाही, परंतु एक महाराष्ट्र शासनाचा प्रमुख म्हणतो की मी शोधून काढलेत, तर आता मुख्यमंत्र्याची ही नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी शोधून काढलेले जे कारखाने आहेत त्यांच्यावर तातडीनं कारवाई केली पाहिजे आणि सहकारी क्षेत्रामध्ये एक उत्तम वातावरण निर्माण झालं पाहिजे. कारखान्याच्या क्षेत्रातल्या सगळ्या सभासदांना सभासदत्व दिलं पाहिजे आणि हे कारखाने जेव्हा काटा मारून पैसे कमवतात त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आणि आता यापुढच्या काळामध्ये सहकार क्षेत्र शुद्ध होण्यासाठी सहकार मंत्री अमितजी शहा आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी कार्यवाही केली पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.